नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री गणेशाची पूजा अर्चा केल्याने आपल्या आयुष्यातील विघ्ने दूर होतात, म्हणूनच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटले जाते. संकटे कितीही मोठी असली तरी विघ्नहर्ता गणपती बाप्पांची कृपा झाली की कितीही मोठे संकट असू द्या, त्यातून नक्कीच मार्ग निघतो. संकटांना तोंड देण्यासाठी व अडचणीवर मात करण्यासाठी गणपती बाप्पांची कृपा होणे आवश्यक आहे. श्री गणेश चतुर्थीच्या काळात गणपती बाप्पांची कृपा होण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. कोणता उपाय करायचा, तो कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मी सारिका तुमचे Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. विघ्नहर्ता गणपती बाप्पांचे घरोघरी अगदी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आगमन झाले आहे. घरातील वातावरण हे आनंदी आणि मंगलमय असणार आहे. असा कोणता उपाय आहे ज्यामुळे आपले संकटे दूर होणार आहे? तर या गणेश चतुर्थीच्या काळात आपल्याला गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. गणपती अथर्वशीर्ष व गणपती स्तोत्र वेगवेगळे आहे. गणपती स्तोत्राला संकटनाशक गणपती स्तोत्र असे म्हटले जाते. या स्तोत्राचे पठण केल्यामुळे सर्व दुःखे दूर होतात, अडलेली कामे मार्गी लागतात, सगळी विघ्ने दूर होतात. तर हे स्तोत्र नारद मुनीने रचले असून ते नारद पुराणातून घेतले आहे. हे स्तोत्र मराठीत सुद्धा आहे. याचा मराठीत अनुवाद श्रीधर स्वामींनी केला आहे. तरीही बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की संकटनाशक गणपती स्तोत्र कुठले? तर तुम्हाला मी येथे सुरुवातीच्या दोन ओळी सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की गणपती स्तोत्र आपल्याला कुठले म्हणायचे आहे. परण्यम शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. या संकटनाशक गणपती स्तोत्रामध्ये गणपतीच्या बारा नावांचा उल्लेख केला आहे आणि शेवटच्या स्तोत्रामध्ये या गणपती स्तोत्राच्या पठणाने कोणते लाभ मिळतात हे सांगितले आहे. हे स्तोत्र तुम्हाला ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणित नित्यसेवेचे पुस्तक असेल त्यामध्ये हे स्तोत्र आहे, त्यामध्ये बघून तुम्ही म्हणू शकता. ज्यांच्याकडे हे पुस्तक नसेल त्यांनी यूट्यूबला हे स्तोत्र तुम्हाला मिळून जाईल. आता हे स्तोत्र म्हणायचे कसे? तर गणेशाची प्राणप्रतिष्ठापना आपल्या घरी झालीच आहे. सकाळी स्नानादी कामे आटपून गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर गणपती स्तोत्र म्हणायचे आहे. गणपती स्तोत्र म्हणण्याआधी गणपती बाप्पांना नमस्कार करावा. संकल्प करून आपली जी इच्छा आहे किंवा आपले काय काम अडले आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण हे संकल्पयुक्त संकटनाशक स्तोत्राचे पठण करणार आहोत. किती वेळा करणार आहोत आणि किती दिवस करणार आहोत हेही गणपती बाप्पांना सांगायचे आणि आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. हे गणपती स्तोत्र म्हणत असताना आपले तोंड पूर्वेकडे होईल याची दक्षता घ्यावी. हे गणपती स्तोत्र म्हणण्या अगोदर एक ग्लास पाणी घ्यावे व त्याच्याजवळ अगरबत्ती लावावी व त्या अगरबत्तीची विभूती ही पाण्यात पडावी, म्हणजेच अगरबत्तीची राख पाण्यात पडावी अशा पद्धतीने लावावी व आपण गणपती स्तोत्राचे पठण करावे. हे संकटनाशक गणपती स्तोत्र आपल्याला रोज अकरा वेळा अनंत चतुर्थीपर्यंत म्हणायचे आहे.
संकटनाशक गणपती स्तोत्र म्हणून झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे. अगरबत्तीची विभूती पडलेले पाणी आपण स्वतः ते तीर्थ म्हणून घ्यायचे व घरातील सर्वांनाही ते तीर्थ म्हणून द्यायचे आहे. या गणपती स्तोत्राच्या पठणाचे खूपच फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमचे आर्थिक प्रश्न सुटतील, अनेक कामे मार्गी लागतील. गणपती स्तोत्राच्या पठणाचे खूपच चांगले फायदे होतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपले आर्थिक प्रश्न सुटतील, अनेक कामे मार्गी लागतील. गणपती स्तोत्राचे पठण करणाऱ्या व्यक्तीला सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्ती होईल. या स्तोत्राच्या पठणाने व्यक्तीला मनशांती मिळते. त्याचबरोबर हे स्तोत्र विद्यार्थ्यांनी म्हटले तरी त्याचा त्यांना खूपच चांगला लाभ होतो. हे स्तोत्र वाचल्याने व्यक्तीमध्ये खूपच चांगले बदल होतात, व्यक्ती निरोगी व समृद्ध होते. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये सांगण्यात आले आहे, जो कोणी सहा महिने नियमित या स्तोत्राचे पठण करेल त्याचे सर्व त्रास व सर्व अडचणी नाहीशा होतात. हे स्तोत्र रोज वाचल्याने सर्वच प्रकारच्या अडचणीतून मार्ग निघतो. म्हणूनच याला संकटनाशक गणपती स्तोत्र म्हटले जाते. जर आपण सहा महिने गणपती स्तोत्र म्हणणार असाल तर आपल्याला हे स्तोत्र आपल्याला एकदा म्हटले तरी चालते, पण नित्यनेमाने रोज या स्तोत्राचे पठण करावे. या गणपती स्तोत्राच्या पठणाचे खूपच चांगले लाभ होतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने नित्यनेमाने गणपती स्तोत्राचे पठण जरूर करावे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.